नवीन एक गजर लिहिण्याचा प्रयत्न केलाय. गजर आहे बघा. सारे चला चला हो आज जाऊ चला, सारे चला चला हो आज जाऊ चला.
चला चला हो आज जाऊ चला, चला चला हो आज जाऊ चला.
शिवांश बाळाला आज पाऊस चला, शिवांश बाळाला आज पाऊस चला.
शिवांश बाळाला पाऊस चला, शिवांश बाळाला पाऊस चला.
ओ हो सारे चला चला हो आज जाऊ चला, शिवांश बाळाला आज पाऊस चला. टकमक टकमक बघतो छान, टकमक टकमक बघतो छान,
टकमक टकमक बघतो छान, टकमक टकमक बघतो छान.
टकमक टकमक. लहान बाळ झाले ना एक वेगळाच आनंद असतो, पण नंतर नंतर कळता काय करता. म्हणून म्हणतोय शैलेश बुवा, हो शैलेश बुवा तुमच्यासाठी लिहिलेला आहे, थोडा आहे का. टकमक टकमक बघतो छान. शैलेश म्हणजे कोण? बाळाचे मामा. म्हणून म्हणतोय टकमक टकमक बघतो छान, मामाचा तो हाय जान. टकमक टकमक बघतो छान, मामाचा तो हाय जान. आजोबाचा रूप नातवाला, सारे चला चला हो आज जाऊ चला, शिवांश बाळाला आज पाऊस चला.
चला चला हो आज पाऊस चला, शिवांश बाळाला पाऊस चला.
एकच नजर मारली शैलेश बुवाने, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, खूप खूप आभार मानतोय. एकच नजर मारली बाळाच्या चेहऱ्यावर बघितलं तर कातकर बुवा पुन्हा या धर्तीवर आल्याचं भास झालं मला. म्हणून म्हटलेलं आहे, काय म्हटलेलं आहे, टकमक टकमक बघतो छान, मामाचा तो हाय जान, आजोबांचा रूप नातवाला, सारे चला चला हो आज जाऊ चला.
शिवांश बाळाला पाऊस चला,
हो
चला चला हो आज जाऊ चला.
रांगत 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 बाळा येशील,
रांगत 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 बाळा येशील, रांगत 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 बाळा येशील.
सन्माननीय शिवांचे मामा आमचे बुवा शैलेश कातकर यांच्याकडनं आणि सुयश आमचे परम मित्र सुयश कातकर यांच्याकडनं पण शंभर शंभर रुपयाचा बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हर्षिता येवले यांच्याकडनं येवले शंभर रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. एक एक थोडासा कॉमेडी म्हणून बोलतोय, राग मानू नका. शंभर रुपयाचा बहुमोल असं पारितोषिक आलेला आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ती पण आमची चिमुरडी बाळ आहे, तिच्यासाठी पण गाणं आहे बघा. रांगत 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 बाळा येशील, आई बाबाला घट्ट मिठी मारशील.
रांगत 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 बाळा येशील, आई बाबाला घट्ट मिठी मारशील. रांगत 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 बाळा येशील, आई बाबाला घट्ट मिठी मारशील.
बाळ जेव्हा आई वडील, आता सध्या कलियुग असल्यामुळे दोघांका पण कामावर जावं लागता, कारण परिस्थिती बेकार आहे. दोघांनी जर कमावल्याने ना तर घरात अन्न गावचो नाही. त्यामुळे संध्याकाळी जेव्हा आई वडील घरी येतात आणि रांगत रांगत जेव्हा बाळ येतो आणि आई वडिलांना जेव्हा मिठी मारतो तेव्हा बाळ जरी लहान असला तरी त्या मनामनामध्ये सुयश पण सन्मानाने आमचे बघा परम मित्र सुयशने आज काय जोरच मारले ना. सुयश कातकर याच्याकडनं तबलजीला शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर बाळ जेव्हा आपल्या आई वडिलांना घट्ट मिठी मारतो आणि मनामनात आई वडिलांना काय संदेश देतोय ना, तर पुढे लिहिण्याचा प्रयत्न केला. ऐका. रांगत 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 बाळ येशील, आई बाबाला घट्ट मिठी मारशील. मग बाळ सांगतो आई वडिलांना, काय सांगतोय? पाहून माझा चेहरा हसरा आणि बाबा तुम्ही टेन्शन विसरा. त्या कलियुगात बॉसचे आपले शब्द असतात, दोन्ही दोन्ही काढावी लागते बॉसची, येणाऱ्या जाणाऱ्या गाडीवर गाडीची, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची शिव्या गाडी खावी लागतात. धावत पळत तो बाप आई धावत धावत येतली हुंबऱ्यावर आणि पोरग्याचो जेव्हा चेहरो हसरो बघतात ना तेव्हा एक मनावरचा जो आनंद असतो तो वेगळा असतोय. म्हणून बाळ आपल्या आई वडिलांना काय सांगतोय? पाहून माझा चेहरा हसरा, बाबा तुम्ही टेन्शन विसरा, आईचा मी लाडकाना, सारे चला चला हो आज जाऊ चला. आई हो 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 हळूहळू चालत बघा, हळूहळू चालत थांबून गोड हसशील, हळूहळू चालत थांबून गोड हसशील.
हळूहळू चालून थांबून गोड हसशील, हळूहळू चालून थांबून गोड हसशील.
जसं जसं बाळ मोठा होता बघा, कातकर बुवांकडे त्यांच्या घरी त्यांच्या पत्नी म्हणजेच बाळाची आजी आणि कातकर बुवांची बहीण म्हणजेच बाळाची मावशी, ते पुढे काय म्हणत असतील बघा. हळूहळू चालत थांबून गोड हसशील, आजी मावशीला प्रेमात तुझ्या पाडशील. हो
आजी मावशीला तुझ्या प्रेमात पाडशील,
आ, आजी मावशीला प्रेमात
आजी मावशीला तुझ्या पाडशील.
हळूहळू चालत थांबून गोड हसशील, आजी मावशीला प्रेमात तुझ्या पाडशील.
आजी मावशीला तुझ्या प्रेमात पाडशील, आजी मावशीला प्रेमात तुझ्या पाडशील.
हो. मग जसं जसं बाळ मोठं होतलो तसा तसा मामाला म्हणजे सुयश मामाला आणि आमचो शैलेश सन्माननीय दीपक सुर्वे साहेबांकडनं शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जसं जसं बाळ मोठा होणार तसं हट्ट तो मामाकडे आणि मावशीकडे करणार. काय करणार तो बघा. हळूहळू चालत थांबून गोड हसशील, आजी मावशीला प्रेमात तुझ्या पाडशील, नवीन कपडे सांगा मामाला. बाळ हट्ट करतो मामा पुढे, कोणा पुढे? शैलेश मामा पुढे. काय सांगतोय? नवीन कपडे सांगा मामाला, केक हाणायला सांगा मावशीला, नवीन कपडे सांगा मामाला, केक हाणायला सांगा मावशीला, चॉकलेटचा फ्लेवर हवा ना, अरे चला चला
चला आज पाऊस चला,
हो हो
आज पाऊस चला, चला चला आज पाऊस चला.
मोठा होऊन शाळेत बाळ जाईल, मोठा होऊन शाळेत बाळ जाईल.
मोठा होऊन बाळ शाळेत जाईल,
हो.
मोठा होऊन बाळ शाळेत जाईल.
सन्माननीय बाळाची आई म्हणजेच आमची बहीण, हिच्याकडनं शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
सन्माननीय संकेत शिंदे साहेबांकडनं पाचशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बाळ मोठा झाल्यावर शाळेत जातो आणि शाळेतली करामत काय ती बघा. मोठा होऊन शाळेत बाळ जाईल, मोठा होऊन शाळेत बाळ जाईल. हो,
मोठा होऊन बाळ शाळेत जाईल, मोठा होऊन बाळ शाळेत जाईल.
अभ्यास करून वर्गात पहिला येईल, अभ्यास करून वर्गात पहिला येईल. हो,
अभ्यास करून वर्गात पहिला येईल, अभ्यास करून वर्गात पहिला येईल.
तुम पास आए यूं मुस्कुराए, तुम नहीं जाने ना सपने देखा है, तुम पास आए. कोण कोण म्हणतो ललिता काय आहे? निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या बाळशाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडा मागे शिवांश लपलाय ग बाई. हा मोठा होऊन शाळेत बाळ जाईल, अभ्यास करून वर्गात पहिला येईल.
अभ्यास करून वर्गात पहिला येईल, अभ्यास करून वर्गात पहिला येईल.
आजी आजोबांची थोर पुण्याई, आजी आजोबांची थोर पुण्याई, आई वडील रोज अंगाई गाई, आई वडील रोज अंगाई गाई, आशीर्वाद देतो हा गुरुना. सारे चला
चला
आज जाऊ चला,
शिवांश बाळाला आज पाहू चला,
हो चला
चला चला आज
आज जाऊ चला, शिवांश बाळाला
शिवांश बाळाला आज पाहू चला.
टकमक टकमक बघतो जान, मामाचा तो आहे जान, टकमक टकमक बघतो जान, मामाचा तो आहे जान, आजोबाचा रूप नातवाला.
चला चला आज जाऊ चला, शिवांश बाळाला आज पाहू
पाऊस आला.
चला चला हो, आता पाऊस आला.
शिवांश बाळाला हो.
आता पाऊस आला.
हो.